Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खाजगी सावकारांकडून घेतलेल्या अठरा लाख रुपये कर्जापोटी तेहतीस लाख रुपयांची रक्कम परत देऊनही सावकारांकडून त्रास दिला जात असल्यामुळे व्यापाऱ्याने आत्महत्येचा प्रयत्न केला. कराडात घडलेल्या या घटनेप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात सात खाजगी सावकारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. युगल दिलीप सोळंकी राहणार शनिवार पेठ कराड असे आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या व्यापाऱ्याचे नाव आहे. तर या प्रकरणी शुभम उर्फ सोनू ढेप राहणार शुक्रवार पेठ कराड, शुभम शांताराम मस्के, ओमकार गायकवाड, निलेश पाडळकर, दादा मस्के, अथर्व चव्हाण, तेजस चव्हाण राहणार आझाद चौक कराड यांच्यावर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील शनिवार पेठेत राहणारे युगल सोळंकी हे व्यापारी आहेत. त्यांना व्यापारासाठी पैशाची गरज होती, त्यामुळे त्यांनी जून दोन हजार तेवीसमध्ये शुभम ढेप व शुभम मस्के या दोघांकडून चार लाख रुपये व्याजाने घेतले. या रकमेपोटी त्यांनी आज अखेर बारा लाख रुपये त्या दोघांना परत केले. मात्र तरीही मुद्दल बाकी असल्याचे सांगून त्या दोघांकडून युगल सोळंकी यांच्याकडे पैशाची मागणी केली जात होती. शुभम ढेप व शुभम मस्के या दोघांचा त्रास टाळण्यासाठी सोलंकी यांनी मलकापुरातील ओमकार गायकवाड याच्याकडून चार लाख एकसष्ट हजार रुपये तसेच निलेश पडळकर याच्याकडून अडीच लाख, अथर्व चव्हाण याच्याकडून चार लाख रुपये घेतले. या सर्वांना त्यांनी वेळोवेळी पैसे परत केले. एकूण अठरा लाख अकरा हजार रुपये कर्जापोटी युगल सोळंकी यांनी बत्तीस लाख नव्याण्णव हजार तीनशे रुपये संबंधित खाजगी सावकारांना परत केले आहेत. मात्र तरीही संबंधितांकडून वारंवार पैशाची मागणी केली जात होती. तसेच दुकानात येऊन ते सोळंकी यांना धमकावत होते. हा त्रास असह्य झाल्यामुळे युगल सोळंकी मानसिकरित्या खचले. या त्रासातूनच त्यांनी वीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास राहत्या घरात जास्त प्रमाणात झोपेच्या गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यानंतर कुटुंबियांनी त्यांना उपचारासाठी संजीवनी मेडिकल सेंटर येथे दाखल केले. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात सात सावकारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.